सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज मी तुम्हाला कोकणची स्पेशालिटी असा चण्याचा काढा दाखवणार आहे, जो काढा अतिशय पौष्टिक असा असतो. ज्या स्त्रियांची डिलेवरी झालेली असेल किंवा पावसाळ्यामध्ये सर्वांना सर्दीचा वगैरे त्रास होतो, त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम असा हा काढा आहे. आपण आधी काय करायचं, तूप टाकायचं, याला तुपाची फोडणी द्यायची आहे आणि भरपूर असं लसूण आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचा करून टाकायचा आहे. त्याचा अगदी मिक्सरला बारीक फाईन पेस्ट करून टाकायची नाही आहे आणि तो असा छान तुपावरती परतवून घ्यायचा आहे. आपण हे जे आजारी आहेत किंवा ज्यांची डिलेवरी झाली आहे, जे नॉन व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त असा हा काढा आहे. म्हणजे जो आपल्याला याच्यामध्ये डिलेवरीमध्ये जो थकवा येतो तो जाण्यासाठी म्हणून हा काढा आपल्याला शक्ती प्रदान करतो, कारण की ह्यामध्ये चणे असतात. हे चणे मी रात्री भिजवून ठेवलेले होते आणि सकाळी ते असे कुकरला लावून घेतले. 3 शिट्ट्यांमध्ये अगदी छान असे हे चणे शिजलेले आहेत आपले. असं छान लसूण आपण तुपावरती लाल करून घेतला. आपल्याला ह्याच्यामध्ये आलं टाकायचं नाही. आता आपला हा लसूण लाल झालेला आहे तुपावरती. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये एक एक मसाले ॲड करणार आहोत. आधी हळद टाकून घेऊया आपण. त्यानंतर हा मालवणी मसाला आहे तो मी इथे 2 चमचे टाकते. त्यानंतर हा गरम मसाला आहे तो अर्धा चमचा टाकायचा आहे आणि आपण हे छान आता तेलावरती आपण तुपावरती हे परतवून घेऊया. आपण हे चणे कुकरला शिजवून घेतलेले होते ते आपण आता यामध्ये ॲड करूया. आता आपल्या काढ्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण हे जे आपलं कांदा आणि खोबऱ्याचं जे नेहमीचं वाटण असतं ते 1 चमचा भरून एवढं आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. ते आपण छान मिक्स करून घेऊयात आणि हे वाटण टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एक उकळी काढायची आहे त्याला. आता आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण टाकल्यानंतर त्याला उकळ आली आहे. आता आपण मीठ टाकून घेणार आहोत. यामध्ये मीठ टाकल्यानंतर आपल्याला आपण जे खोबऱ्याचं दूध काढलेलं होतं, नारळाचं दूध, ते आपण यामध्ये टाकायचं आहे. दूध काढण्यासाठी ओला नारळच आपल्याला वापरायचा आहे. त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला लावायचा किंवा तुम्ही किसणीने जरी किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर गरम पाण्यामधून आपल्याला तो गाळून घ्यायचा आहे गरम पाणी टाकून. आणि असं छान ह्याला आता उकळी आली की आपल्याला हा काढा खाण्यासाठी तयार आहे. खूप छान असा पौष्टिक हा काढा आहे. तुम्ही आता काढ्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि हा काढा खाण्यासाठी तयार आहे. हा तुम्ही गरम गरम भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान अशी चव लागते याला, कारण आपण नारळाचं दूध यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यामुळे खूप छान चव येते. तुम्ही नक्की ट्राय करा.